Shree Vyankatesh Stotra. Shri गणेशाय नमः. श्री व्यंकटेशाय नमः. ओम नमोजी हेरंबा, सकळादी तू प्रारंभा, आठवुनी तुझी स्वरूप शोभा, वंदन भावे करीतसे. नमन माझे हंसवाहिनी, वाग्वरदे विलासिनी, ग्रंथ वदावया निरूपणी, भावार्थ खाणी जया माझी. नमन माझे गुरुवर्या, प्रकाश रूपा तू स्वामिया, स्फूर्ती द्यावी ग्रंथ वदावया, जेणे श्रोतया सुख वाटे. नमन माझे संत सज्जना आणि योगिया मुनिजना, सकळ श्रोतया साधुजना, नमन माझे साष्टांगी. ग्रंथ ऐका प्रार्थना शतक, महादोषांसी दाहक, तोषुनिया वैकुंठनायक, मनोरथ पूर्ण करील. जय जयाजी व्यंकटरमणा, दयासागरा परिपूर्णा, परमज्योती प्रकाश गहना, करीतो प्रार्थना श्रवण कीजे. जननी परित्वा पाळिले, पितयात परित्वाम सांभाळिले, सकळ संकटांपासून रक्षिले, पूर्ण दिधले प्रेमसुख. हे अलौकिक जरी मानावे, तरी जग हे सृजिले आघवे, जनक जननी पण स्वभावे, सहज आले अंगासी. दीननाथा प्रेमासाठी, भक्त रक्षिले संकटी, प्रेम दिधले अपूर्व गोष्टी, भजनासाठी भक्तांच्या. आता परिसावी विज्ञापना, कृपाळुवा लक्ष्मीरमणा, मज घालोनी गर्भाधाना, अलोलिक रचना दाखविली. तुझ न जाणता झालो कष्टी, आता दृढ तुझे पायी घातली मिठी, कृपाळुवा जगजेठी, अपराध पोटी घाल माझे. माझी या अपराधांच्या राशी, भेदोनी गेल्या गगनासी, दयावंता ऋषिकेशी, आपुल्या ब्रिदासी सत्य करी. पुत्राचे सहस्र अपराध, माता काय मानी तयाचा खेद, तेवी तू कृपाळी गोविंद, माय बाप मज लागी. उडदान माझी काळे गोरे, काय निवडावे निवडणारे, कुचलिया वृक्षांची फळे, मधुर कोठोनी असतील. अराटी लागी मृदुता, कोठोनी असेल कृपावंता, पाषाणासी गुलमलता, कैशिया परी फुटतील. आपाद मस्तकावरी अन्यायी, परी तुझे पदरी पडलो पाही, आता रक्षण नाना उपायी, करणे तुझ उचित. समर्थांचे घरीचे श्वान, त्यासी सर्वही देती मान, तैसा तुझा म्हणवतो दीन, हा अपमान कवणाचा. लक्ष्मी तुझे पायांतळी, आम्ही भिक्षेसी घालूनी झोळी, येणे तुझी ब्रिदावळी, कैसी राहील गोविंदा. कुबेर तुझ्या भांडारी, आम्हा फिरविसी दारोदारी, यात पुरुषार्थ मुरारी, काय तुझला पै आला. द्रौपदीसी वस्त्रे अनंता, देत होतासी भाग्यवंता, आम्हा लागी कृपणता, कोठोनी आणली गोविंदा.
मावेची करुनी द्रौपदी सती, अन्ने पुरविली मध्यराती. ऋषीश्वरांच्या बैसल्या पंक्ती, तृप्त केल्या क्षणमात्रे. अन्नासाठी दाही दिशा, आम्हा फिरविसी जगदीशा. कृपाळुवा परमपुरुषा, करुणा कैशी तुझ नये. अंगीकारिया शिरोमणी, तुझ प्रार्थितो मधुर वचनी. अंगीकार केलिया झणी, मज हातीचे न सोडावे. समुद्रे अंगीकारिला वडवानळ, तेणे अंतरी होतसे विहवळ. ऐसे असोनी सर्व काळ, अंतरी साठविला तयाने. कुर्मे पृथ्वीचा घेतला भार, तेणे सोडिला नाही बडिवार. एवढा ब्रह्मांड गोळ थोर, त्याचा अंगीकार पै केला. शंकरे धरिले हळाहळा, तेणे निळवर्ण झाला गळा. परी त्यागिले नाही गोपाळा, भक्तवत्सला गोविंदा. माझ्या अपराधांच्या परी, वर्णिता शिणली वैखरी. दृष्टपतित दुराचारी, अधमाहुनी अधम. विषयासक्त मंदमती आळशी, कृपण कुव्यसनी मलिन मानसी. सदा सर्व काळ सज्जनांशी, द्रोह करी सर्वदा. वचनोक्ती नाही मधुर, अत्यंत जनांसी निष्ठुर. सकळ पामरान माझी पामर, व्यर्थ बडिवार जगी वाजे. कामक्रोध मद मत्सर, हे शरीर त्यांचे बिढार. कामकल्पनेसी थार, दृढ येते केला असे. 18 भार वनस्पतींची लेखणी, समुद्र भरला मशी करुनी. माझे अवगुणी लिहिता धरणी, तरी लिहिले न जाती. ऐसा पतित मी खरा, परी तू पतित पावन शांगधरा. तुवा अंगीकार केलिया गदाधरा, कोण दोष गुण गणील. नीचरतील रायाशी, तिसी कोण म्हणेल दासी. लोह लागता परिसासी, पूर्वस्थिती मग कैची. गावीचे होते लेंड ओहळ, गंगेसी मिळता गंगाजळ. कागविष्ठेचे झाले पिंपळ, तयासी निंद्य कोण म्हणे. तसा कुजाती मी अमंगळ, परी तुझा म्हणवितो केवळ. कन्या देऊनिया कुळ, मग काय विचारावे. जाणत असता अपराधी नर, तरी का केला अंगीकार. अंगीकारावरी अव्हेर, समर्थेन केला पाहिजे. धाव धाव रे गोविंदा, हाती घेऊनिया गदा. करी माझ्या कर्मांचा चेंदा, सच्चिदानंदा श्रीहरी. तुझिया नामाची अपरिमित शक्ती, तेथे माझी पापे किती. कृपाळुवा लक्ष्मीपती, बर्वे चित्ती विचारी. तुझे नाम पतित पावन, तुझे नाम कलिमल दहन. तुझे नाम भवतारण, संकटनाशन नाम तुझे. आता प्रार्थना ऐके कमळापती, तुझे नामी राहे माझी मती. हेची मागतो पुढत पुढती, परम ज्योती व्यंकटेशा. तू अनंत तुझी अनंत नामे, तया माझी अतिसुगमे. ती मी अल्पमती प्रेमे, स्मरुनी प्रार्थना करीतसे.
श्री व्यंकटेशा वासुदेवा प्रद्युम्ना अनंता केशवा संकर्षणा श्रीधरा माधवा नारायणा आदिमूर्ते पद्मनाभा दामोदरा प्रकाशगहना परात्परा आदि अनादि विश्वंभरा जगद उद्धारा जगदीशा कृष्णा विष्णू ऋषिकेशा अनिरुद्धा पुरुषोत्तमा परेशा नृसिंह वामन भार्गवेशा बौद्ध कलंकी निजमूर्ती अनाथ रक्षका आदिपुरुषा पूर्णब्रह्म सनातन निर्दोषा सकळ मंगळ मंगळाधीशा सज्जन जीवना सुखमूर्ते गुणातीता गुणज्ञा निजबोधरूपा निमग्ना शुद्ध सात्विका सुज्ञा गुणप्राज्ञा परमेश्वरा श्रीनिधी श्रीवत्सलांछनधरा भयत्कृत भयनाशना गिरिधरा दुष्टदैत्य संहारकरा वीरा सुखकरा तू एक. निखिल निरंजन निर्विकारा विवेकखाणी वैरागरा मुधुमुरु दैत्य संहारकरा असुरमर्दना उग्रमूर्ते शंखचक्र गदाधरा गरुड वाहना भक्तप्रियकरा गोपी मनरंजना सुखकरा अखंडित स्वभावे नाना नाटक सूत्रधारिया जगद्व्यापका जगद्वर्या कृपा समुद्रा करुणालया मुनिजन ध्येया मूळमूर्ती शेषशयना सार्वभौमा वैकुंठवासिया निरुपमा भक्त कैवारिया गुणाधामा पाव आम्हा ये समयी. ऐसी प्रार्थना करोनी देवीदास अंतरी आठविला श्री व्यंकटेश स्मरता हृदयी प्रकटला ईश त्या सुखासी पार नाही. हृदयी आविर्भवली मूर्ती त्या सुखाची अलोलिक स्थिती आपुले आपण श्रीपती वाचे हाती वदवितसे. स्वरूप अत्यंत सुंदर श्रोती श्रवण कीजे सादर सावळी तनु सुकुमार कुंकुमाकार पादपद्मे. सुरेख सरळ अंगोळिका नखी जैसी चंद्ररेखा घोटी वसुनीळ अपूर्व देखा इंद्रनिळाची एपरी. चरणी वाळे घागरिया वाकीवर त्या गुजरिया सरळ सुंदर पोटरिया कर्दळी स्तंभाची एपरी. गुडघे मांडिया जानुस्थळ कटी तटी किंकिणी विशाळ खालते विश्व उत्पत्ती स्थळ वरी झळाळे सोनसळा. कटीवर ते नाभिस्थान जेथोनी ब्रह्मा झाला उत्पन्न उदरी त्रिवळी शोभे गहन त्रैलोक्य संपूर्ण जया माझी. वक्षस्थळी शोभे पदक पाहोनी चंद्रमा अधोमुख वैजयंती करी लख लख विद्युल्लतेची एपरी. हृदयी स्त्रीवत्सलांछन भूषण मिरवी श्री भगवान तयावर ते कंठस्थान जयासी मुनिजन अवलोकिती.
उभय बाहुदंड सरळ, नखे चंद्रा परिसते जाळ, शोभती दोन्ही करकमळ, रातोत्पलाची परी. मनगटी विराजती कंकणे, बाहुवटी बाहुभूषणे, कंठी लेईली आभरणे, सूर्यकिरणे उगविली. कंठावरु ते मुखकमळ, हनुवटी अत्यंत सुनीळ, मुखचंद्रमा अतिनिर्मळ, भक्त स्नेहाळ गोविंदा. दोन्ही अधरांमाजी दंतपंक्ती, जिव्हा जैसी लावण्य ज्योती, अधरामृत प्राप्तीची गती, ते सुख जाणे लक्ष्मी. सरळ सुंदर नासिक, जेथे पवनासी झाले सुख, गंडस्थळीचे तेज अधिक, लखलखीत दोन्ही भागी. त्रिभुवनीचे तेज एकवटले, बर्वेपण शिगेसी आले, दोन्ही पातयांनी धरले, तेच नेत्र श्रीहरीचे. व्यंकटा भ्रुकुटिया सुनिळा, कर्णद्वयाची अभिनव लीळा, कुंडलांच्या फाकती कळा, तो सुख सोहळा अलोलिक. भाळ विशाळ सुरेख, वरती शोभे कस्तुरी टिळक, केश कुरळ अलोलिक, मस्तकावरी शोभती. मस्तकी मुकुट आणि किरीटी, सभोवती झिळमिळ्यांची दाटी, त्यावरी मयूर पिच्छांची वेटी. ऐसा जगजेटी देखला. ऐसा तू देवादिदेव, गुणातीत वासुदेव, माझ्या भक्तीस्तव सगुण रूप झालासी. आता करू तुझी पूजा, जगज्जीवना अधोक्षजा, आर्ष भावार्थ हा माझा, तुझ अर्पण केला असे. करुनी पंचामृत स्नान, शुद्धोदक वरी घालून, तुझ करू मंगल स्नान, पुरुष सुक्ते करुनिया. वस्त्रे आणि यज्ञोपवीत, तुझ लागी करू प्रीत्यर्थ, गंधाक्षता पुष्पे बहुत, तुझ लागी समर्पू. धूपदीप नैवेद्य, फलतांबूल दक्षिणा शुद्ध, वस्त्रे भूषणे गोमेद, पद्मरागादि करुनी. भक्तवत्सला गोविंदा, ही पूजा अंगीकारावी परमानंदा. नमस्कारुनी पादारविंदा. मग प्रदक्षिणा आरंभिली. ऐसा षोडशोपचारे भगवंत, यथाविधी पूजिला हृदयात. मग प्रार्थना आरंभिली बहुत, वरप्रसाद मागावया. जय जयाजी श्रुतिशास्त्र आगमा, जय जयादि गुणातीत परब्रह्मा, जय जयादि हृदयवासिया रामा, जगद उद्धार जगद्गुरु. जय जयाजी पंकजाक्षा, जय जयाजी कमळाधीशा, जय जयादी पूर्ण परेशा, अव्यक्त व्यक्ता सुखमूर्ते. जय जयाजी भक्तरक्षका, जय जयाजी वैकुंठनायका, जय जयाजी जगपालका, भक्तासी सखा तू एक. जय जयाजी निरंजना, जय जयाजी परात्पर गहना, जय जयादी शून्यातीत निर्गुणा, परिसावी विज्ञापना एक माझी. मज लागी देई ऐसा वर, जेणे घडेल परोपकार, हेची मागणे साचार, वारंवार प्रार्थितसे. हा ग्रंथ जो पठण करी, त्यासी दुःख नसावे संसारी. पठण मात्रे चराचरी विजयी करी जगाते. लग्नार्थियाचे व्हावे लग्न, धनार्थियासी व्हावे धन, पुत्रार्थियाचे मनोरथ पूर्ण पुत्र देऊनी करावे. पुत्र विजयी आणि पंडित, शतायुषी भाग्यवंत, पितृसेवेसी अत्यंत रत, जयाचे चित्त सर्व काळ. उदार आणि सर्वज्ञ पुत्र देई भक्ता लागून, व्याधिष्ठांची पीडाहरण तत्काळ कीजे गोविंदा. क्षय अपस्मार कुष्ठादिरोग, ग्रंथ पठणे सरावा भोग, योगाभ्यासियासी योग पठण मात्रे साधावा. दरिद्री व्हावा भाग्यवंत, शत्रूचा व्हावा निपात, सभा व्हावी वश समस्त ग्रंथ पठणे करुनिया. विद्यार्थीयासी विद्या व्हावी, युद्धी शस्त्रे न लागावी, पठणे जगात कीर्ती व्हावी, साधू साधू म्हणोनिया. अंती व्हावे मोक्ष साधन, ऐसे प्रार्थनेसी दीजे मन, एवढे मागतो वरदान कृपानिधे गोविंदा. प्रसन्न झाला व्यंकटरमण, देवी दासासी दिधले वरदान. ग्रंथाक्षरी माझे वचन, यथार्थ जाणे निश्चयसी. ग्रंथी धरोनी विश्वास, पठण करील रात्रंदिवस. त्यालागी मी जगदीश क्षण एक न विसंबे. इच्छा धरुनी करील पठण, त्याचे सांगतो मी प्रमाण. सर्व कामनेसी साधन पठण एक मंडळ. पुत्रार्थी याने 3 मास, धनार्थी याने 21 दिवस, कन्यार्थी याने षण्मास ग्रंथ आदरे वाचावा. क्षय अपस्मार कुष्ठादिरोग इत्यादी साधने प्रयोग, त्यासी एक मंडळ सांग पठणे करुनी कार्यसिद्धी. वाक्य माझे नेमस्त ऐसे बोलिला श्री भगवंत. साचन मानी जयाचे चित्त, त्यासी अधपात सत्य होय. विश्वास धरील ग्रंथ पठणी, त्यासी कृपा करील चक्रपाणी. वर दिधला कृपा करुनी अनुभवे कळो येईल. गजेंद्राची या आकांतासी कैसा पावला ऋषिकेशी, प्रल्हादाची या भावार्थासी स्तंभातुनी प्रकटला. वज्रासाठी गोविंदा गोवर्धन परमानंदा, उचलोनिया स्वानंद कंदा सुखी केले तये वेळी. वत्साचे परिभक्तांसी मोहे पान्हावे धेनु जैसी, मातेच्या स्नेहतुलनेसी त्याच परी धाडलेसे. ऐसा तू माझा दातार, भक्तासी घालीसी कृपेची पाखर. हा तयांचा निर्धार अनाथ नाथ नाम तुझे. श्री चैतन्य कृपा अलोलिक, संतोष निवैकुंठ नायक. वर दिधला अलोलिक, जेणे सुख सकळांसी. हा ग्रंथ लिहिता गोविंद, या वचनी न धरावा भेद. हृदयी वसे परमानंद, अनुभव सिद्ध सकळांसी. या ग्रंथीचा इतिहास भावे बोलिला विष्णुदास आणिक न लागती सायास पठण मात्रे कार्यसिद्धी. पार्वतीस उपदेशी कैलास नायक पूर्णानंद प्रेमसुख त्याचा पार न जाणती ब्रह्मादिक मुनी सुरवर विस्मित. प्रत्यक्ष प्रकटेल वनमाळी त्रैलोक्य भजत त्रिकाळी ध्याती योगी आणि चंद्रमौळी शेषाद्री पर्वती उभा असे. देवीदास विनवी श्रोतया चतुरा प्रार्थना शतक पठण करा जावया मोक्षाची या मंदिरा काही न लागती सायास. एकाग्र चित्ते एकांती अनुष्ठान किजे मध्यराती बैसोनिया स्वस्थ चित्ती प्रत्यक्ष मूर्ती प्रकटेल. तेथे देहभावासी नुरे ठाव अवघा चतुर्भुज देव त्याचे चरणी ठेवोनी भाव वरप्रसाद मागावा. इति श्री देवीदास विरचितं व्यंकटेश स्तोत्रं संपूर्णं. श्री व्यंकटेशार्पणमस्तु. श्री व्यंकटेशार्पणमस्तु.